दादा दरबार हे खंडवा, मध्य प्रदेश, भारतमधील एक हिंदू धार्मिक आस्था असणारे मंदिर आहे. त्याचे नाव दादाजी धुनीवाले यांच्या नावावर आहे. दादाजी धुनीवाले यांच्या स्मारकाच्या ठिकाणी दादा दरबार बांधला आहे. भारतात दादाजी यांचे असंख्य भक्त आहेत. दरवर्षी संपूर्ण देशातून धुनीवाले दादाजींच्या दर्शनाकरिता भक्तगण मोठ्या संख्येत खंडवा येथे मंदिरात भेट देतात. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर वसलेल्या धारणी तालुक्यातून संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तगण खंडवा येथे दादाजींच्या दर्शनाकरिता जात असतात. या दरम्यान भक्तगणांच्या अल्पोपहाराची व्यवस्था धारणी पंचायत समिती परिसरातील काही भक्तगण दरवर्षी करीत असल्याचे निदर्शनास येते. यावर्षी सुद्धा पंचायत समिती धारणी परिसरात भक्तगणांकरिता अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था धुनीवाले दादाजी भक्तगणांकडून करण्यात आली होती. या भक्तगणामध्ये प्रामुख्याने उमेश सावरकर, बाळा मोहोड, रामकिसन मेटकर, किसन बारवान, गोलू कासदेकर यांचा प्रामुख्याने समावेश होता. दादाजी धुनीवाले यांच्या नावाने भारत आणि परदेशात सत्तावीस धाम आहेत. तसेच दादाजी धुनीवाले यांच्यावर मोठ्या संख्येत भक्तांची श्रद्धा आहे. म्हणून मोठ्या संख्येत भक्तगण पायी तर काही आपल्या वाहनांद्वारे दादाजींच्या दर्शनाकरिता खंडवा जात आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.